समृद्धी महामार्गावर जे आता प्रवास करते यापुढे त्यांनी देखील लक्षात ठेवावे. हे जेव्हा आता केलं, हे जे डिवाइड केला रस्ता, याची खरीच गरज होती. आणि रॉंग साईडने नका जाऊ रे, सरळ जा, रॉंग साईडने नको जाऊ. समृद्धी ना, हा इथून जा, बाजूने वळण आहे, इथनं बाजूने वळण आहे. जशी की माहिती आहे समृद्धी महामार्गाची जे वळणचे बोर्ड आहेत फक्त इथून आहे, 1 किलोमीटर अंतर जो आपला वडपेचा ब्रिज आहे तिथनंच आहे. त्याच्या पुढे कुठे असे समृद्धी महामार्गाचे बोर्ड लावलेले नाहीत पार. नमस्कार, मी योगेश आत्मा आंबोले, आपले मराठी यूट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचे स्वागत. आता सध्या जिथे मी उभा आहे ती वडपेची टेकडी. वडपेची टेकडी तुम्हाला माहिती आहे, इथे नेहमी वाहतूक कोंडी होत असते आणि चिंचोटी फाटा या ठिकाणी सतत वाहतूक कोंडी होत असते जेव्हापासून हा जो समृद्धी महामार्गाची वळण चालू केला तेव्हापासून. आणि या ठिकाणी त्याचं कारण असं होतं की ही जी वळण येते जिथून समृद्धी महामार्गावरून लोक येत, ज्या गाड्या यायच्या त्या ठिकाणी वळण घ्यायच्या आणि चिंचोटी ना काय चिंचोटी नाक्यामार्गे येणाऱ्या गाड्या असायच्या, काही रॉंग साईड येणाऱ्या गाड्या असायच्या, त्यामुळे इथे नेहमी वाहतूक कोंडी व्हायची. परंतु त्याला पर्याय म्हणून हे पाहू शकता, मी स्वतः 8 ते 10 दिवसांचा आलेलो आहे, कारण माझी तब्येत डाऊन होते. असो हे बघा, इथे बॅरिकेड्स लावलेत, ज्यामुळे ज्या गाड्या इथनं घुसायचे ज्यांना समृद्धी महामार्गावर जायचे असतात त्या गाड्यांचा पूर्णपणे इथे बंदी करण्यात आलेली आहे. त्यामुळे इथे जी वाहतूक कोंडी व्हायची ती बंद झाली आणि सुसाट गाड्या जात आहेत, कुठल्याही प्रकारची वाहतूक कोंडी होत नाही. आणि चिंचोटी फाटा या ठिकाणी इथे तुम्ही पाहू शकता रक्षक देखील ते वाहतूक जे अधिकारी असतात त्यांच्या अंगावर जी वाहतुकीची व्यवस्था व्यवस्थितपणे ठेवतात ते देखील इथे उभे आहेत आणि व्यवस्थित खूप वाहतूक व्यवस्था खूप व्यवस्थितपणे हँडल करीत आहेत. तुम्ही पाहू शकता इथे त्या मार्गावर येणाऱ्या गाड्या देखील आणि जी वळण आहे मला वाटतं पूर्ण शांग्रीलाच्या इथनं वळवलं, शांग्रीला हॉटेल आहे त्या ठिकाणाहून वळण देण्यात आलेले आहे त्या गाड्यांना. त्यामुळे इथे खूप आनंदाची गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे की वाहतूक कोंडीतनं इथनं मुक्तता मिळणार आहे आणि या ठिकाणी वाहतूक कोंडी का होणार नाही. इथे बाजूला जे ते दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचे काम सुरू आहे आणि जे वळण आहे पूर्ण ते समृद्धीसाठी जे वळण आहे आणि वाहतूक बघा व्यवस्थित चालू. अदरवाईज इथे नेहमी कमीत कमी 10 ते 15 मिनटं कसे वाहने उभे राहायचे. आणि हे बघा, हे रॉंग साईडने जाणार आहे, येणारे की अडवायला पाहिजे. खूप चुकीचे वागतात हे लोक, अशा लोकांना कुठेतरी समज दिली पाहिजे, कारण हा जो हा रॉंग साईड जाणार तिकडून गाड्या सुसाट येतात, जर काय झालं तर येणार जबाबदार कोण राहील. वाहतुकीचे नियम पाळा ना कशासाठी आहेत हे पाहू शकता. हे जे समृद्धी महामार्गाच्या दिशेने जाणारी गाडी असेल आणि खूप चांगली गोष्ट आहे. आणि खूप हे जेव्हा आता केलं, हे जे डिवाइड केला रस्ता, याची खरीच गरज होती. आणि तुम्ही पाहू शकता इथे छान असा म्हणजे एक मोठ्या गाड्या पास होणार नाही अशा प्रकारचा रस्ता लावला, जेणेकरून ज्या छोट्या गाड्या आहेत रिक्षाज वगैरे किंवा ज्या बाईक्स वगैरे त्यांच्यासाठी हा मार्ग चांगला होऊ शकतो. आणि समृद्धी महामार्गावर जे आता प्रवास करते यापुढे त्यांनी देखील लक्षात ठेवावे. आणि बऱ्याच जणांना माहिती आहे समृद्धी महामार्गावर जायचं म्हटलं तर वडप्याची जी टेकडी आहे चिंचोटी फाटा त्या ठिकाणी डोक्याला ताप असायचा, वाहतूक कोंडीत नेहमी सामना करावा लागायचा. तर आता तसा काय होणार नाही आहे, गाड्या ज्या ज्या व्यवस्थित जाणार, कुठल्या प्रकारची वाहतूक कोंडी होणार नाही आहे. आणि रॉंग साईडने नका जाऊ रे, सरळ जा, रॉंग साईडने नको जाऊस.
हां, समजत नाही लोकांना जरा पण यार. समृद्धी ना, हा इथून जा, बाजूने वळण आहे, इथनं बाजूने वळण आहे. पाहू शकता लोकांना अजून देखील समृद्धी महामार्गाबाबतची पूर्ण माहिती झालेली नाही. जशी की माहिती आहे समृद्धी महामार्गाचे जे वळणचे बोर्ड आहेत फक्त इथून आहे, 1 किलोमीटर अंतर जो आपला वडपेचा ब्रिज आहे तिथनंच आहे. त्याच्या पुढे कुठे असे समृद्धी महामार्गाचे बोर्ड लावलेले नाहीत. पार मी माजीवाडापासून आलो, मानकोलीपासून आलो, आपला कल्याण बायपास तिथून आलो, कुठेही बोर्ड नाही आहेत. फक्त 1 किलोमीटर त्या इथून आहेत. ज्या अगोदर पण बोर्ड लावले की 10 किलोमीटर अंतरावर, 15 किलोमीटर अंतरावर, 5 किलोमीटर अंतरावर समृद्धीच्या वळण आहे, तर बऱ्याच लोकांना त्याचा फायदा होईल. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, हे जे बॅरिकेड्स लावून रस्ता बंद केला आणि वाहतूक कोंडीतून मुक्तता केले त्याबद्दल आभार ज्यांनी हे कार्य केलं आहे ते. खास आपल्यासाठी एक छोटासा व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आला असल्यास सबस्क्राईब करावे. वाहतुकीची व्यवस्था व्यवस्थित ठेवत आहे. आज जो इथे ब्रिज बनत आहे मुंबई नाशिक महामार्गाचा, तो बनला तर अजून लवकरात लवकर बनवा, ज्यामुळे वाहतूक जी कोंडी होते लवकर लवकर सुटका जावेल. ओके, चला आत्ताचा व्हिडिओ संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.